नमस्कार, मी पत्रकार अभय पाटील. आज पारोळा शहरात नव्याने सुरू झालेल्या Divya Marathi या स्थानिक सिटी केबलच्या माध्यमातून मी अँकर म्हणून याच्यात काम करत आहे. सदरहू चॅनलचे सर्वेसर्वा आणि संस्थापक अध्यक्ष हे बापू पाटील असून आपण पारोळा शहरात नव्याने हा प्रयोग करत असून नगरपालिकेच्या माध्यमातून इच्छुक उमेदवार, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या मुलाखती तसेच येणाऱ्या काळात आपण पारोळा शहरातल्या घडामोडी, स्थानिक इन्फो देण्याच्या या माध्यमातून प्रयत्न करीत आहोत. आज आपण सुरुवात पारोळा नगरपालिकेचे सेना भाजपचे उमेदवार श्री दादा चंद्रकांत दादा पाटील यांच्या मुलाखतीपासून सुरुवात करीत आहोत. आज आपल्यासमोर दादासाहेब स्वतः असल्यामुळे मी दादांचं सर्वप्रथम स्वागत करतो.
नमस्कार.
दादा नमस्कार. आमच्या वाहिनीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो की एवढ्या प्रचंड स्पर्धेमध्ये तुम्ही सेना भाजपाच्या माध्यमातून तिकिटाची बाजी मारली, हे तुमचं गुडविल आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये राज्यात आणि दिल्लीत, राज्यात आणि केंद्रात असलेल्या सत्तेच्या माध्यमातून आपण या सत्तेचा शहरासाठी कसा उपयोग कराल याची काही आपल्याकडे ब्ल्यूप्रिंट आहे का?
नक्कीच. या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेना पारोळा व भाजपा युती या युतीच्या माध्यमातून माझी उमेदवारी नक्की झालेली आहे आणि याच विश्वासावर मी शहराच्या समोर जाणार आहे, शहरवासियांच्या, नागरिकांच्या, की राज्यात देखील युतीचं सरकार आहे, महायुतीचं, आणि केंद्रात देखील महायुतीचं सरकार आहे. तर या दोघं केंद्राच्या आणि राज्याच्या मदतीने या पारोळा शहरासाठी लागणारा विकास आणि आवश्यक असलेला विकास व त्यासाठी लागणारा निधी या दोघं शासनाकडून ज्या ज्या काही योजना असतील, केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, या योजनांच्या माध्यमातून शहरासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देऊ आणि जे काही कामं प्रलंबित असतील शहराचे, प्रामुख्याने जलवाहिनी आहे, रस्ते आहेत, गटारी आहेत, शौचालय आहेत, उद्यानं आहेत, शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत, प्रशासकीय इमारत आहे, या सगळ्या प्रलंबित कामांना नक्कीच येणाऱ्या काळात गती देण्याचं कार्य करू.
दादा, आता गेल्या ह्या 2-3 वर्षामध्ये प्रशासक असताना स्थानिक नागरिकांना प्रचंड नागरिक समस्यांना सामोरं जावं लागलं. ठीक आहे, काही कामं सुरू आहेत, काही कामं झाले, काही कामं होणार आहेत, पण ज्या पद्धतीने कामांना गती मिळायला पाहिजे त्या कामांना गती मिळत नाही आणि नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. तर आज ठीक आहे, जरी नगरपालिका निवडणूक इलेक्शन असल्या तरी जर कधी काही स्थानिक नागरिक समस्यांच्या माध्यमातून जर तुमच्याकडे काही अडीअडचणी किंवा लोकांच्या समस्या आल्या तर तुम्ही त्या संदर्भात आजच्या कंडिशनला तरी तुम्ही फॉलो करत आहात का?
नक्की. मी गेली निवडणूक जी होती 2016ची, त्या निवडणुकीत थोड्याशा अल्पशा मताने माझा पराभव झाला. परंतु त्या पराभवाने खचून न जाता त्या पराभवाच्या दिवसापासूनच मी कामाला सुरुवात केली आणि त्या दिवसापासून आजपर्यंत ज्या काही समस्या नागरिक आपल्यापर्यंत आणतात त्याचं निराकरण आपल्या पद्धतीने आपल्या वतीने जेवढं करता येईल ते करण्याचा प्रयत्न आम्ही नेहमी करत असतो. गेल्या पंचवार्षिकला म्हणजे 2016 ते 21, 21पासून तर आजतागायत 4 वर्ष हे प्रशासक राजवट राहिलेले आहे आणि साहजिक आहे, प्रशासक राजवटीवर कोणाचा अंकुश नसल्यामुळे, पदाधिकारी नसल्यामुळे काही गोष्टींकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे आरोग्य, स्वच्छता ही मोठी समस्या या शहरात निर्माण झालेली आहे. या सगळ्या समस्या आणि या अडचणी आम्हाला ज्ञात आहेत आणि नक्कीच या येणाऱ्या काळात जनतेने संधी दिली तर आपण या सगळ्या समस्या कशा सोडवता येतील यासाठी प्रयत्न करू.
आता शहरात सध्या आपलं पारोळा शहर हे ऐतिहासिक मानलं जातं. त्यातल्या त्यात जुन्या पारोळा शहरामध्ये आता अतिक्रमण आणि ट्रॉफिक, रस्त्यांची दुरवस्था आणि ढाब्यांची दुरवस्था हे मुख्य मुद्दे आणि मूळ कळीचे मुद्दे ठरलेले आहेत. तर समजा तुम्ही उद्या सत्तेत आल्यानंतर तुम्ही याच्यावर तुमच्याकडे काही ठोस प्लॅनिंग आहे का? कारण जनरली आतापर्यंत एक पत्रकार म्हणून सांगतो की पारोळा शहरातल्या लोकप्रतिनिधींची अतिक्रमण या विषयावर मतांची लाचारी स्पष्ट दिसते. तर तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही असा काही धाडसी निर्णय घेणार का की पारोळा शहरातला अतिक्रमणाच्या बाबतीत तुम्ही पोलीस स्टेशन, BNC आणि बाकी इतर काही सिस्टम यांचा उपयोग करून शहर स्वच्छ मोकळा श्वास घेईल याबाबत आपण धाडसी निर्णय घ्याल का पुन्हा एकदा परत मतांची लाचारी या विषयावर थांबणार?
नाही, नक्कीच हा प्रश्न शहराला भेडसावणारा प्रश्नांपैकी एक प्रश्न आहे. तर या प्रश्नावर मार्ग कसा काढता येईल यासाठी आपण पहिल्या दिवसापासूनच काम करणार. सगळ्यात पहिले तर जी काही अतिक्रमण होणारी कारणं आहेत ती कारणं आपण शोधू आणि जी काही रस्त्यावर बसलेली अतिक्रमित दुकानं असतील, ठेलागाड्या असतील, यांचं पुनर्वसन कसं करता येईल, यांना जागा कशी उपलब्ध करून देता येईल यासाठी सगळ्यात पहिले आपण ठोस प्रयत्न करणार आहेत. आज शहर झपाट्याने लोकसंख्या वाढते आहे. मागच्या 10 वर्षात शहराची किमान 7 ते 8 हजार लोकसंख्या वाढलेली आहे, परंतु त्या मानाने मागच्या 8-10 वर्षात कुठेही नवीन बाजारपेठसाठी, शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी जागा उपलब्ध करून दिली गेली नाही. त्यामुळे ही अतिक्रमण ही समस्या जी आहे ती दिवसेंदिवस वाढते आहे असं माझं स्पष्ट मत आहे. जर आपल्याला या अतिक्रमणवर काहीतरी उपाययोजना करायच्या असतील तर आपल्याला या शहरासाठी, या उद्योग व्यवसायांसाठी, या बेरोजगार तरुणांसाठी कुठेतरी एक नवीन गाळ्यांची, संकुलांची, शॉपिंग कॉम्प्लेक्सची निर्मिती करावी लागेल आणि त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आज नगरपालिकेकडे बाजारपेठमध्ये मोठ्या मोठ्या जागा उपलब्ध आहेत. मीनाताई शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील, आग्रे तलाव आपण ज्याला म्हणतो त्या ठिकाणी किमान 200-500 गाळे आपण उपलब्ध करून देऊ शकतो. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या शेजारी आज नगरपालिकेची किमान 1.5 ते 2 एकर जमीन आज तिथे खाली जमीन पडलेली आहे.
आहे, अवेलेबल आहे.
त्या ठिकाणी आपण सुमारे 300-400 कॉम्प्लेक्स आपण त्या ठिकाणी शॉपिंग उपलब्ध करून देऊ शकतो. अद्ययावत असं भाजीपाला मार्केट असेल, फिश मार्केट असेल, मटन मार्केट असेल, यांची वेगवेगळी जागा जर आपण त्यांना नेमून दिली आणि उपलब्ध करून दिली तर मला नाही वाटत की शहरातील रस्त्यांवर ही अतिक्रमणची समस्या शिल्लक राहील.
दादा, अंमळनेर आणि पारोळ्याची कंपॅरिझन पारोळेकर नेहमी करत असतात की अंमळनेर कुठं चाललं गेलं, पाचोरा कुठं चाललं गेलं. तर येणाऱ्या काळामध्ये तुमचा कार्यकाळ असा राहील का की पुढच्या 5 वर्षामध्ये पारोळा शहराचं नाव अंमळनेरकर काढतील आणि पाचोरेकर काढतील की पारोळा कुठं चाललं गेलं, अशा काही प्लॅनिंग तुमच्याकडे आहेत का?
नक्कीच मला या गोष्टीची नेहमी खंत राहिलेली आहे की आपल्या मागे मागे आपले इतर जे अजून शेजारची जी गावं आहेत, शहरं आहेत, अंमळनेर असेल, पाचोरा असेल, भडगाव असेल, एरंडोल असेल, तर ह्या गावांनी ज्या पद्धतीने त्यांचा विकास केला तर तो विकास ज्या पद्धतीने केला तो एक मॉडेल म्हणून त्यांचा आज आपण चर्चा करतो की आपल्या मागे मागे अंमळनेरचा विकास झाला, पाचोऱ्याचा विकास झाला, परंतु आपण जिथे आहेत तिथेच आहेत 10 वर्षामध्ये. तर ह्या गोष्टीसाठी काहीतरी एक व्हिजन असणं आवश्यक आहे आणि ते व्हिजन नक्कीच आमच्या माध्यमातून राहील असं आम्हाला खात्री आहे. येणाऱ्या काळात शहराचा चेहरामोहरा कसा बदलता येईल, शहराचा विकास कसा करता येईल, आम्ही नक्कीच त्याचा प्रयत्न करू.
दादा, आज <clears throat> एक पत्रकार या नात्याने मी काही तुमच्या नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळातल्या काही माजी नगरसेवकांना भेटून एक प्राथमिक सहज चर्चा केली, तर त्यांनी मला बोलताना असं सांगितलं की दादांचं काम छान होतं, सगळं व्यवस्थित होतं, पण दादांचा एक म्हणजे प्लस पॉईंट असा आहे की कमी वयामध्ये त्यांची मॅच्युरिटी, राजकीय मॅच्युरिटी जरी छान असली तरी दादांकडे राजकीय पद आल्यानंतर दादांचा कामाची पद्धत आणि स्वभावामध्ये बदल होतो आणि तोच त्यांना अविश्वासाच्या माध्यमातून फेस करावा लागला. तर तसा त्या काळचा प्रसंग पुढे येणाऱ्या काळामध्ये येणार नाही याची आपण काय खात्री कराल आणि काय विश्वासात घेऊन काम कराल?
नाही, मी नगरसेवकांना विश्वासात घेऊनच काम केलं. मी सन 2009-10ला ज्यावेळेस नगराध्यक्ष झालो, माझ्यासोबत 14 नगरसेवक होते. आमच्या पक्षाचे 6 नगरसेवक आणि इतर 9 नगरसेवक असं मिळून मी नगराध्यक्ष झालो. वर्षभराच्या कार्यकाळात माझ्यासोबतचे 14 नगरसेवक आणि उर्वरित 6 नगरसेवक असे 20 नगरसेवकांच्या प्रभागातल्या वार्डातल्या ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील, त्या मी निस्वार्थ सोडवल्या. परंतु काय असतं की राजकारणात कोणी काम करतं म्हणून कोणीतरी विरोध असतोच, प्रत्येकाला विरोधक असतोच, कामाला विरोध असतो, विकासाला विरोध असतो. तर मग त्या हिशोबाने त्या ठिकाणी एक आपण त्याला म्हणू शकतो की एक राजकीय द्वेषापोटी काही लोकांनी विष पेरायचं काम केलं आणि ते काहीतरी कान भरले गेले माझ्या विरोधात. माझ्या विरोधात वरिष्ठांचे कान भरले आणि त्यांनी ते ऐकूनही घेतलं. ते ऐकून त्या भूलतापांना ते बळी पडले आणि त्यांचा माझ्या बाबतीत काही दुराग्रह झाला. ह्या लोकांना त्याच्यात यश आलं किंवा दादा ऐकत नाही, दादा आमची कामं करत नाही. परंतु मुळात मी सगळ्यांना घेऊन चाललो आहे. वर्षभराचा माझा कार्यकाळ आहे की एकही नगरसेवक असा नाही की ज्याचं मी काम केलं नसेल, त्यांच्या प्रभागातील कामं केले नसतील. सगळ्यांना समान न्याय द्यायचा मी त्यावेळेस देखील प्रयत्न केला आणि आता देखील मी तुमच्या माध्यमातून सांगतो की मी आज लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून लढतो आहे या येणाऱ्या निवडणुकीत. तर मी पूर्ण शहराचा नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडून येणार आहे. सगळे नागरिक मला मतदान करणार आहेत. त्यामुळे माझी जबाबदारी आहे की शहरातील प्रत्येक नागरिकाची समस्या ही सोडवली गेली पाहिजे, प्रत्येक भागातील समस्या सुटली पाहिजे. तो नगरसेवक कुठल्या पक्षातून निवडून आलेला आहे, कुठल्या विचाराचा आहे, हे मी कधी पाहणार नाही. मी फक्त त्या भागातील समस्या आणि त्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या समस्या कशा सोडतील आणि कशा सोडवल्या पाहिजे याचाच माझा प्रयत्न राहील.
या माध्यमातून दादांनी शब्द दिलेला आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये पारोळा शहराचा कायापालट करू आणि आमच्या वाहिनीच्या माध्यमातून आम्ही दादांना शुभेच्छा देतो की जास्तीत जास्त चांगले काम करून पुन्हा एकदा आम्ही अपेक्षा करतो की शहरासाठी त्यांनी जास्तीत जास्त वेळ द्यावा आणि ठोस काम करावे. धन्यवाद.